बोरगाव मेघे ग्रामपंचायततर्फे जानेवारी महिन्यामध्ये स्वस्त धान्याचे दुकान बचत गटांना देण्यासाठी जाहिरात करण्यात आली होती. परंतु ग्रामपंचायत प्रशासनाने एकूण 15 बचत गट असताना फक्त 3 बचत गटांना नोटीस दिली. या दृष्टीने इतर बचत गटांना वंचित ठेवण्यात आलं. त्यामुळे महिलांमध्ये असंतोष निर्माण झाला. याबाबत कालच बोरगाव येथे मेघे येथील सत्तेश्वर हॉलमध्ये स्वस्त धान्य दुकान वाटपासाठी आमसभा आयोजित करण्यात आली होती. या आमसभेमध्ये महिला बचत गटाच्या महिलांना समावेश नसतानाही रोजंदारीवरती उपस्थित केल्याचा आरोप काही महिलांनी केला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला. याचा निषेध म्हणून काही महिला बचत गटांनी रास्ता रोको आंदोलन केलं. आंदोलनानंतर वंचित असलेल्या बचत गटांच्या महिलांनी प्रशासनाला एक विनंती केली की ही सभा रद्द करून पुढील सभेमध्ये सर्व बचत गटांचे अर्ज दाखल करण्यात यावे, जे नियमात असतील त्यांना स्वस्त धान्य दुकानामध्ये घेण्यात यावे, ही अपेक्षा महिलांकडून व्यक्त करण्यात आली.
बोरगाव मेघे ग्रामपंचायत सातत्यानं वादाच्या भोवऱ्यात असते. आता त्या ठिकाणी प्रशासक नेमलेला आहे, गावंडे नामक प्रशासक अधिकारी आहे आणि मात्र आज जानेवारी महिन्यामध्ये काही बचत गटांसाठी रास्त स्वस्त धान्य दुकानाचे काही अहवाल निघाले होते. त्यामध्ये मात्र कुठले एकूण या बोरगावमध्ये 15 बचत गट आहे. 15 बचत गटापैकी फक्त 4 गटांनाच ते नोटीस पुरवण्यात आलेले आहे आणि त्यात कुठेतरी एक ॲडजस्टमेंट झालं असं महिलांचं म्हणणं आहे. आपल्या ठिकाणी या ठिकाणी महिलांनी आता रस्ता जाम केलेला आहे. आपण महिलांशी जाणून घेऊया महिलांकडनं की नेमका काय विषय आहे आणि या बचत गटाच्या याच्यामध्ये जो प्रशासक गावंडे आहे यांची काय मिलीभगत आहे, काय सांगाल? हा सोडा,
नमस्कार, माझं रंजना रामटेके, माझ्या गटाचं नाव पूजा स्वयंसहायता समूहाची मी अध्यक्ष आहे. असे आता हे स्वस्त धान्याचं दुकान हे लागलं होतं, म्हणजे नोटीस आला, ह्या कोणत्याच गटाच्या महिलापर्यंत पोहोचले नाही आणि न्यूजले पण नाही आलं ना. आमच्या ज्या अख्खा बोरगावमध्ये आहे हे कोणालाच माहीत आहे, ज्यांना माहीत आहे त्यांनाच भरले, व्यतिरिक्त कोण्याच गटाच्या महिलांनी हे फॉर्म भरले नाही. एका संघामध्ये 27 ते 30 गट आहे, असे 6 संघ आहे, कोणाच माहीत नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की हे आजची मीटिंग आहे हे तहकूब झाली पाहिजे, आमचं एवढं म्हणणं आहे सगळ्या महिलांचं.
काय काय सांगता?
पैसे देऊन आणलेल्या बाया आहेत त्या, पैसे देऊन आणलेल्या बाया आहेत त्या, त्यांनी पैसे देऊन बाया आणल्या वोटिंग करासाठी.
नेमकं यामध्ये स्वतःच एक म्हणजे ते बचत गटाचं जे आहे हे ठेवण्यासाठी, ते कंट्रोल ठेवण्यासाठी कुणीतरी यामध्ये ॲडजस्टमेंट केलं असंही म्हणणं आहे.
ज्या गटामध्ये आज महिला सभेले ज्या गट आहे, ह्या गटामध्ये कधीच आम्ही ज्या गट आहे ते कधीच पाहिले नाही. आज तर 15 वर्ष झाले आमच्या गटाला इथं संघ झाले, अजूनही त्या गटा आम्ही पाहिले नाही इथं. म्हणून याच्या व्यतिरिक्त ह्या गटातल्या महिलांना, कोण्याच गटाच्या महिलांना स्वस्त धान्य दुकान मिळालंच नाही पाहिजे आज.
नेमका हा जो प्रकार आहे हा कशापायी घडलेला आहे आणि काय काय झालेला आहे हे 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 मात्र काहीही सांगणं यात कठीण आहे. बाकी बचत गटाच्या महिला आहे, यात यांच्याकडून जाणून घेऊया काय प्रकार आहे, काय झालं.
आमच्या याच्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये स्वस्त धान्याच्या दुकानाची जाहिरात तहसीलदारातर्फे निघालेली होती. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतला पत्र आलेलं, त्या पत्रामध्ये असं नोंद केलं गेलं होतं की आपल्या बोरगाव मेघेमधून 15 गट निवडले गेले आहे. त्या 15 गटामधून आपल्याला कोणाला रास्त दुकान द्यायचं आहे ते निवड करा आणि आम्हाला ते कळवा, असं पत्र दिलं गेलं होतं.
नक्कीच हे स्वस्त धान्याचं दुकानाचा जो आज बचत गटांना देणार होते हे मात्र थांबायला पाहिजे असंच महिलांचं म्हणणं आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.
Star Maharashtra news Nilesh Pinjarkar, Wardha.